नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे आषाढी कार्तिकी. तर मंडळी, दरवर्षी आषाढी वारी आणि कार्तिकी वारीसाठी भाविकांचं लक्ष लागलेलं असतं आणि कधी एकदा पंढरपूरला जाऊन पांडुरंगाचं दर्शन घेतो अशी त्यांना आस लागलेली असते. ही वारी करीत असताना आषाढी एकादशीचं महत्त्व काय आहे, आषाढी एकादशीचं महत्त्व सांगणारी कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ अतिशय इंटरेस्टिंग आहे, शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, प्रत्येक महिन्याच्या शुक्ल आणि कृष्ण वद्य पक्षामध्ये 11वे दिवस हे एकादशीचे दिवस असले तरी सर्व एकादशा कोणी साजऱ्या करीत नाहीत. या सर्व एकादशांमध्ये दोन महाएकादशा असतात आणि त्या म्हणजे आषाढ शुद्ध 11ची आषाढी एकादशी आणि कार्तिक शुद्ध 11ची कार्तिक एकादशी. आषाढी एकादशीलाच शयनी एकादशी म्हणतात, तर कार्तिकी एकादशीला प्रबोधनी एकादशी म्हणतात. कारण असं म्हटलं जातं की आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू शेषावर झोपी जातात आणि ते 4 महिन्यांनी कार्तिकी एकादशीला जागे होतात. वर्षभरामध्ये येणाऱ्या 24 एकादशांमध्ये आषाढी एकादशी ही सर्वांमध्ये श्रेष्ठ फल देणारी आहे असं मानलं जातं. आणि या एकादशीचं व्रत पालन केलं तर वर्षभरामध्ये जेवढ्या एकादशा असतात त्या सर्व पुण्याचा लाभ मिळतो. आषाढी एकादशीला पद्मनाभा एकादशीसुद्धा म्हटलं जातं. जर पर्जन्यवृष्टी चांगली होत नसेल आणि एकादशीचं कडक व्रत केलं तर पर्जन्यवृष्टी चांगली होती असं म्हटलं जातं. एका राजाच्या राज्यामध्ये सलग 3 वर्ष पर्जन्यवृष्टी होत नव्हती, त्यामुळे त्या राजाने ऋषीमुनींचा सल्ला घेतला आणि योगायोगाने ते सर्वजण अंगिरस मुनींच्या आश्रमामध्ये आले आणि अंगिरस मुनींनी त्या राजाला एकादशी साजरी करण्याचा सल्ला दिला. मुनीने सांगितल्याप्रमाणे राजाने एकादशीचे कडक व्रत केले आणि त्या वर्षी राज्यामध्ये चांगला पाऊस पडला, अशी कथा आहे. एकादशीचे महत्त्व सांगणारी एक अतिशय चांगली कथा आहे, ती म्हणजे पांडवांपैकी भीमाचा देह अतिशय विशाल होता आणि या देहाला साजेल असं त्याचं खाणंसुद्धा होतं. एकदा तो व्यासमुनींना म्हणाला की माझे सर्व भाऊ प्रत्येक एकादशीचे व्रत करून उपवास करतात, पण मला उपाशी राहवत नाही. तेव्हा कृपा करून मला असे व्रत द्या की एकाच दिवसाच्या उपवासाने मला सर्व एकादशा करण्याचं फळ मिळेल. व्यासमुनींनी त्याला आषाढी एकादशीचे व्रत सांगितले आणि म्हटले की या एकादशीच्या सूर्योदयापासून द्वादशीच्या सूर्योदयापर्यंत पाणीसुद्धा प्यायचे नाही, असं तू उपोषण कर. त्याप्रमाणे भीमाने केले आणि त्याला सर्व एकादशा करण्याचं पुण्य मिळालं. या कथेवरून आषाढी एकादशीला भीमसेनी एकादशी म्हणण्याची सुद्धा एक प्रथा आहे. एकादशीचा उपवास 8 वर्षाखालील मुलांनी आणि 80 वर्षावरील वृद्धांनी केला नाही तरी चालतो. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवद्गीतेच्या 9व्या अध्यायाचे पठण करावे असा शास्त्रांचा आदेश आहे. एकादशीच्या संपूर्ण दिवसाच्या कडक उपवासाला पर्याय म्हणून काही लोक फक्त एकदाच सायंकाळी तारे दिसू लागल्यानंतर जेवण करतात. एकादशी ही विष्णूची तिथी आहे. पंढरपूरचा विठोबा हे विष्णूचेच रूप असल्यामुळे आषाढी आणि कार्तिकी एकादशीच्या दिवशी पंढरपूरला भक्तगणांची प्रचंड गर्दी लोटते. आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपूरला आळंदीहून ज्ञानेश्वराची, देहूहून तुकारामाची, त्र्यंबकेश्वराहून निवृत्तीनाथांची, सासवडहून सोपानदेवाची, पैठणहून एकनाथांची, दैठणे येथून दैठणकरांची आणि उत्तर भारतामधून संत कबीराची अशा 7 थोर विष्णू भक्तांच्या पालख्या येतात आणि संबंध पंढरपूर विठ्ठल नामाच्या गजरात आणि वारकऱ्यांच्या आनंदात जल्लोषामध्ये बुडून जाते. तर मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल की आषाढी एकादशीचं किती महत्त्व आहे आणि आषाढी एकादशी केल्यानंतर आपल्याला मोठं पुण्य पदरात पाडून घेता येतं आणि त्यासाठीच पांडुरंगाच्या दर्शनासाठी, पंढरपूरच्या वारीसाठी आणि पंढरपूरमध्ये चंद्रभागेमध्ये स्नान करून पांडुरंगाचं दर्शन घेऊन कृतकृत्य होण्यासाठी भक्त हे आसुसलेले असतात. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर Sixth Sense Power हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.